राज्यसभेतल्या अडुसष्ट खासदारांचा कार्यकाळ हा यावर्षी एप्रिलमध्ये संपणार आहे आणि यात महाराष्ट्रामधनं निवडून जाणाऱ्या सहा खासदारांचा समावेश आहे. यातील काही जणांना लोकसभेमध्ये उतरवलं जाईल अशीही चर्चा आहे. तर नव्यानं होणाऱ्या राज्यसभा निवडणुकीमध्ये मविआला दोन जागा गमवाव्या लागणार का असा प्रश्न आहे. बघूयात.
लोकसभा निवडणुकांच्या रणधुमाळीत राज्यात राज्यसभा निवडणुकांचीही चुरस रंगेल. एप्रिलमध्ये राज्यसभेतील सत्तावन्न खासदारांचा कार्यकाळ संपुष्टात येतोय. त्यात सहा खासदार महाराष्ट्रातले आहेत. भाजपचे नारायण राणे, भाजपचे प्रकाश जावडेकर, व्ही मुरलीधरन, काँग्रेसचे कुमार केतकर, राष्ट्रवादी काँग्रेसच्या वंदना चव्हाण आणि ठाकरेंच्या शिवसेनेचे अनिल देसाई यांचा कार्यकाळ संपुष्टात येणार आहे. या सहा खासदारांपैकी पुन्हा कुणाला संधी मिळेल याबाबत अनिश्चितता आहे. भाजपकडून नारायण राणेंना लोकसभा निवडणुकीत उतरवणार असल्याची चर्चा आहे. तर ठाकरेंच्या शिवसेनेकडून अनिल देसाई यांच्यासाठी दक्षिण मध्य मुंबईतून चाचपणी सुरू आहे.
निवृत्त होत असलेल्या सहाही खासदारांच्या जागी आता नवे चेहरे दिसण्याची शक्यता आहे, कारण एकदा संधी दिलेल्यांना पुन्हा एकदा भाजपत संधी मिळणं कठीण आहे. तर बदललेल्या संख्याबळाच्या दृष्टीने मविआचे तीन खासदार निवडून येतील का ही शंका आहे.
एप्रिलपूर्वी या सहा जागांसाठी विधानसभेत मतदान होईल. सहा राज्यसभेच्या जागांसाठी निवडून येण्यासाठी पहिल्या पसंतीच्या सुमारे अठ्ठेचाळीस आमदारांची मतं आवश्यक असतील. सध्याचं विधानसभेतलं संख्याबळ पाहता महाविकास आघाडीला दुसरी जागा निवडून आणण्यासाठी कष्ट घ्यावे लागणार आहेत. विधानसभेतलं सध्याचं पक्षीय बलाबल बघूया. यामध्ये सत्तेत असलेल्या महायुतीत भाजपचे एकशे सहा, शिंदेंची शिवसेना चाळीस, अजित पवारांचे राष्ट्रवादी त्रेचाळीस, मनसे एक, बहुजन विकास आघाडी तीन, प्रहार जनशक्ती दोन, रासप एक, जनसुराज्य एक आणि अपक्ष बारा आमदार असे एकूण दोनशे नऊ आमदार आहेत. तर विरोधात महाविकास आघाडीमध्ये काँग्रेसचे चव्वेचाळीस, ठाकरेंच्या शिवसेनेचे सोळा, शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे दहा, एमआयएमचे दोन, समाजवादी पक्षाचे दोन, माकपचा एक आणि इतर चार असे एकूण एकोणऐंशी आमदार आहेत. हे बलाबल लक्षात घेतलं तर महायुतीच्या पाच जागा जिंकून येण्याची शक्यता आहे. असं झालं तर तीन खासदार भाजपचे आणि महायुतीतील इतर दोन घटक पक्षांचे दोन खासदार राज्यसभेवर जातील. भाजप कुणाला संधी देणार हेही महत्त्वाचं असेल. सहावी जागा महाविकास आघाडीला सहज मिळू शकते, मात्र पाचव्या जागेसाठी अधिक प्रयत्न करावे लागतील. आमदार अपात्रतेच्या निर्णयानंतर या निवडणुका होणार असल्यामुळे तोपर्यंत विधानसभेचं गणितही कदाचित बदललेलं असू शकतं. अशा स्थितीत अल्पसंख्याबळ असणाऱ्या ठाकरेंच्या शिवसेनेला आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीला अधिक फटका बसू शकतो. त्यामुळे लोकसभा निवडणुकांच्या काळातच होणारी ही निवडणूक सुद्धा चुरशीची ठरेल हे निश्चित. Bureau report, Pudhari news, Mumbai.